जय मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेत. या व्हिडिओमध्ये आपण पंधरा ते सोळा जिल्हे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून समोरचे जे म्हणजे रोजच्या रोज मी व्हिडिओ अपडेट्स घेत समजा की रोजच्या रोज कुठं किती अर्ज आलेत तर याच्या रोजच्या रोज मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुमच्या पेजला येण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती माहिती मिळेल. तर आपण या व्हिडिओमध्ये पंधरा ते सोळा जिल्हे बघणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. सोबतच आपल्याला माहितीच आहे की पंधरा ते सोळा दिवस झाले आपली अर्ज प्रक्रिया चालू होऊन, तर चार ते पाच दिवस झाले मुलांनी अर्ज करायला सुरुवात केली, खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. तर आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले तर ते आपण बघूयात. सोबतच ज्यांनी फॉर्म भरला व ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी आहे तर त्यांनी काय काळजी घ्यायची, तर आपला ईमेल I D, password व्यवस्थित लक्षात ठेवा आणि अर्ज भराय भरायचे जे प्रिंट आहे ते व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण की शेवटपर्यंत आपल्याला त्याची गरज असते हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर सोबतच लायसन्सच्या झेरॉक्स, ज्यांनी ड्रायव्हरचा फॉर्म भरला असेल त्यांनी लायसन्सच्या झेरॉक्स वगैरे काळ व्यवस्थित काढून ठेवावं. व्यवस्थित अर्ज आपला म्हणजे अर्जाच्या दोन प्रती ह्या सांभाळून ठेवा, कारण की शेवटपर्यंत भरती प्रक्रियेच्या शेवटपर्यंत आपल्याला त्याची आवश्यकता असते. तर आता आपण बघूयात की कोणत्या जिल्ह्यात आता किती अर्ज आले. तर आता म्हणजे आपण बघणार आहेत की तेरा आणि चौदा या दोन दोन दिवसांमध्ये तेरा तेरा नोव्हेंबर आणि चौदा नोव्हेंबर आतापर्यंत किती अर्ज आले, चौदा नोव्हेंबर पर्यंतची ही माहिती आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात असा बदल होऊ शकतो, त्यामुळे रोजच्या रोज अपडेट्स आपण या चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यामध्ये भरपूर प्रमाणात असा फरक होऊ शकतो, म्हणजे एका तासामध्ये पण या टोकन नंबरमध्ये फरक फरक भरपूर प्रमाणात पडू शकतो, त्यामुळे ही माहिती चौदा नोव्हेंबर पर्यंतची आहे. तर नागपूर ग्रामीणचा जर विचार केला तर नागपूर ग्रामीणला चौ चारशे पंधरा टोकन नंबर इथं आलेला आहे नागपूर ग्रामीणला. मुंबई कारागृहाला एक्केचाळीसशे सत्तावीस एक्केचाळीसशे सत्तावीस मुंबई कारागृहाला एक्केचाळीसशे सत्तावीस टोकन नंबर आलेला आहे. S R P F Daund गट सातला बावीसशे एक्क्याऐंशी इतका टोकन नंबर आलेला आहे. तर यामध्ये म्हणजे तासा तासा आणि तासातच भरपूर प्रमाणात फरक आढळून येतो आपल्याला, त्यामुळे ही ही माहिती चौदा तारखेपर्यंतची आहे. तर सीपी मुंबई ड्रायव्हरला अकराशे एकोणसाठ इतके अर्ज आलेले आहेत, पिंपरी चिंचवडला सोळाशे तीस इतके अर्ज आलेले आहेत आणि पुणे रेल्वेला एकशे तेवीस इतके अर्ज आलेले आहेत. म्हणजे बऱ्याच प्रमाणात आपल्याला असे या व्हिडिओ असे या माहितीवरून आढळून येते की जिल्हा पोलीसला आतापर्यंत भरपूर कमी प्रमाणात मुलं अर्ज करत आहे. सध्या मुलं अर्ज करत असतील तर फक्त कारागृहाचा फॉर्म भरत असतील, सोबतच आपल्या एस आर पी एफचा अर्ज भरत आहे, चालक पोलीसचा अर्ज भरत आहे, जिल्ह्याकडे कमी अर्ज भरत आहे सध्या. म्हणजे जिल्ह्याकडे कमी अर्ज भरत आहे, कारण की आता पंधरा ते वीस दिवस पंधरा पंधरा दिवस आणखी अर्ज भरायला आपले बाकी आहे. त्यामुळे मुलं म्हणजे माझ्या मते शेवटून शेवटून म्हणजे पंचवीस तारखेच्या नंतर म्हणा की वीस तारखेच्या नंतर अर्ज भरायला, जिल्ह्याचे अर्ज भरायला सुरुवात करतील. आणि आपल्याला दरवर्षीप्रमाणे माहितीच आहे की अर्ज भरायला दहा ते पंधरा दिवस दर दर प्रत्येक भरतीला वाढून देतच असतात, त्यामुळे यावेळेस पण वाढूनच देतील या भरवशावर आपण बसायला नको. कारण की आपण आता आपला जिल्हा निवडलेलाच असेल की आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे, तर तो फॉर्म आपण लवकरात लवकर भरून घ्या आणि अभ्यासाला व ग्राउंडला पूर्णचा पूर्ण वेळ द्या, जेणेकरून आता कॉम्पिटिशन भरपूर आहे. तसेच मुंबईला, पुण्याला, मीरा भाईंदरला भरपूर असे जागा आहेत, त्यामुळे अशा ट्रायंगल एक प्रकारचा निर्माण झालेला आहे. तर अशा सर्व बाबींचा आपण विचार करून ज्यांनी अर्ज भरला नसेल त्यांनी व्यवस्थित सर्व बाबींचा विचार करून अर्ज भरा, कारण की जिल्हा निवडीचाच तुम्हाला भरपूर प्रमाणात पन्नास ते साठ टक्के आपलं सिलेक्शन हे आपल्याला माहितीच आहे की जिल्हा निवडीवर आपलं पन्नास ते साठ टक्के साठ टक्के सिलेक्शन हे अवलंबून असते. त्यामुळे योग्य जिल्ह्यात फॉर्म भरा, कारण की आपल्याला भरपूर प्रमाणात असं या मेरिटमध्ये आपल्याला खूप असा फरक आढळून येतो. कारण की जिथे एकशे तीस वर लिस्ट जाते, जेमतेम आपण एस सी कॅटेगरीचा जर विचार केला तर जिथं एकशे तीस वर लिस्ट जाते तिथं शंभरच्या आसपास लिस्ट दुसऱ्या जिल्ह्यात येऊन जाते. तर हा फरक फक्त दोन हजार चोवीसचा विचार करता तर हा फरक फक्त आपल्याला जिल्हा निवडीमध्ये आढळून येतो आणि भरपूरशा म्हणजे प्रत्येक कॅटेगरीमध्ये ही हा असा फरक आपल्याला आढळून येतो, म्हणजे पाच ते सहा मार्कांचा डिफरन्स प्रत्येक जिल्ह्यात. म्हणजे पेपर पण जेमतेम वेगळे वेगळेच असतात, म्हणजे कुठला कठीण, कुठला सोपा, कुठला ॲव्हरेज असा असू शकतो. पण आपल्याला ह्या सर्व बाबींचा म्हणजे पेपर कुठला कसा येतो, सध्याचे एस पी पण तिथले तेच आहेत का दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये ज्यांनी जो पेपर काढला संबंधित जिल्ह्यात, म्हणजे वाशिम सारख्या जिल्ह्याचा विचार केला तर वाशिमचे जे सध्याचे एस पी आहेत ते मागच्या भरतीला पण दोन हजार चोवीसच्या भरतीला पण तेच होते का, या सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे व योग्य तो आपण अर्ज भरायला पाहिजे, फॉर्म भरायला पाहिजे. तर आपण बघितलं की नागपूर ग्रामीणला चारशे पंधरा टोकन नंबर आलेले आहेत. यामध्ये म्हणजे तासा तासाला भरपूर असा फरक आढळून येतो. त्यामुळे आता जर आपण बघितलं तर आता वेगळी माहिती असेल, तर आपण चौदा तारखेपर्यंतची माहिती बघत आहे तर नागपूर ग्रामीणला चौ चारशे पंधरा टोकन नंबर आले, मुंबई कारागृहाला एक्केचाळीसशे सत्तावीस इतके अर्ज आलेत, एस आर पी एफ दौंडला गट सातला बावीसशे एक्क्याऐंशी इतके अर्ज आलेत, सीपी मुंबई ड्रायव्हरला अकराशे एकोणसाठ इतके अर्ज आलेत, पिंपरी चिंचवडला सोळाशे तीस इतके अर्ज आलेत, पुणे रेल्वेला एकशे तेवीस, पुणे रेल्वेला भरपूर कमी प्रमाणात अर्ज आलेत, म्हणजे जागा पण त्या मानाने कमीच आहेत, त्यामुळे पुणे रेल्वेला पण एकशे तेवीसच इतके अर्ज आलेत चौदा तारखेपर्यंत.
तर सीपी मुंबईला सी मुंबई शहरला ज्या की चोवीसशे एकोणसाठ इतक्या जागा आहेत, महाराष्ट्रातील सर्वात जास्त जागा आहेत मुंबई शहरला, तर तिथं तेराशे अठ्याहत्तर म्हणजे तेरा हजार अठ्याहत्तर इतके अर्ज आलेले आहेत आतापर्यंत. म्हणजे यामध्ये आता तासा तासात आता बदल होणार आहे, त्यामुळे चौदा तारखेच्या चौदा तारखेपर्यंतची ही माहिती आहे. नाशिक कारागृहाला चौदाशे सत्तेचाळीस इतके अर्ज आलेले आहेत, सत्तेचाळीस इतके अर्ज आले. पालघरला दोनशे सहासष्ट इतके अर्ज आलेले आहेत पालघरला. धुळे जिल्ह्याला नऊशे चौतीस इतक्या जागा म्हणजे अर्ज आलेले आहेत. धुळेला जेमतेम चांगल्या एस टीच्या पण चांगल्या जागा आहेत भरपूर प्रमाणात. आता मुंबई जीआरपीला एक हजार अठरा इतके अर्ज आलेले आहेत मुंबई जीआरपीला. आता मुंबईचा मुलं बऱ्याच प्रमाणे विचार करतात की मुंबईमध्ये मुंबईलाच आपल्याला भरपूर असे ऑप्शन्स आढळून येतात, म्हणजे मुंबई शहर झालं, नवी मुंबई झालं, मुंबई जीआरपी झालं, मुंबई कारागृह झालं आणि मुंबई चालक झालं, असे पाच सहा ऑप्शन आपल्या आपल्या समोर येतात. त्यामुळे योग्य त्या ज्यांची इच्छा मुंबईलाच मुंबईलाच अर्ज करायची इच्छा आहे, ज्यांना रिस्क घ्यायची नाही आहे, त्यांनी या ऑप्शनचा पण आपण विचार करायला पाहिजे. मुंबई मुंबईला मुंबई शहर असो, नवी मुंबई असो, मुंबई चालक असो, मुंबई जीआरपी असो, असे बरेचसे ऑप्शन, गोरेगाव, आणखी भरपूर असे भरपूर प्रमाणात आपल्याला ऑप्शन इथं येऊन जातात. तर आता आपण बघूया धुळेला नऊशे चौतीस इतक्या अर्ज आलेले आहेत, मुंबई जीआरपीला एक हजार अठरा इतके अर्ज आले आहेत, कुसळगावला एस आर पी एफला पाचशे एक्क्याऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे भरपूर असे म्हणजे जेमतेम अर्ज भरण्या भरण्याचा कल थोडा कमीच आहे, म्हणजे मुलं आतापर्यंत पण अर्ज भरूनच नाही राहिले. त्यामुळे यामध्ये आता भरपूर प्रमाणात असा एका एका दिवसात असा खूप काहीतरी असा गॅप पडून जाईल, खूप असे अर्ज येत राहतील. म्हणजे तीस नोव्हेंबर आपली शेवटची तारीख आहे, तिथपर्यंत भरपूर असे अर्ज येत राहतील. आता काही दिवसांनी वेबसाईट हँग मारत जाईल, म्हणजे पंचवीस तारखेनंतर म्हणा की वीस तारखेनंतर म्हणा वेबसाईट हँग मारत जाईल, कारण की सर्व सर्वचे सर्व मुलं आता जेमतेम सत्तर टक्के मुलं अजून अर्ज सत्तर ते ऐंशी टक्के मुलं मुलांनी अजून अर्जच भरलेला नाही. सोबतच आता आता सर्वचे सर्व एका कट्टे जर अर्ज भरायला जातील तर तिथं वेबसाईट भरपूर प्रमाणात हँग मारेल. व वेबसाईट जर हँग मारली तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की प्रत्येक भरतीमध्ये आपल्याला पंधरा दिवस हे अर्ज भरण्यासाठी वाढून देत असतात. तर त्या भरोशावर न बसता आपण आपला जिल्हा आतापर्यंत पंधरा ते सोळा दिवसात तर आपण आपला जिल्हा निवडलाच असेल, आपल्याला कुठं अर्ज करायचा आहे, तर लवकरात लवकर आपण अर्ज करावा व व पूर्णचा पूर्ण वेळ आपल्या अभ्यासावर तसेच ग्राउंडवर द्यावा. कारण की आता मागेच लोकमतच्या दोन नोव्हेंबरच्या आपल्या नाही बारा नोव्हेंबरच्या लोकमतच्या लोकमतच्या पेपरमध्ये एक लेख आला होता की निवडणुकीमुळे पोलीस भरती लांबणीवर पडणार असा प्रश्नचिन्ह तिथं दिलेला होता. पण तीस November आपली अर्ज प्रक्रियेची शेवटची तारीख आहे, तर त्या तिथपासून पंधरा ते वीस दिवसातच आपले ग्राउंड होण्याची म्हणजे ग्रा मैदानी चाचणीचे हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. कारण की बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मैदानी चाचणीची तयारी ही अंतिम टप्प्यावर गेलेली आहे. कारण की आता तीस तीस November पर्यंत नंतर कधी पण आपले हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. म्हणजे जे लहान जिल्हे आहेत त्यांचे हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे सारखे जिल्हा थोडा वेटिंगला राहील. पण या सर्व बाबींचा आपण विचार करून आपण या अशा बातम्यांकडे लक्ष न देता आपण आपला ग्राउंड प्लस अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा, कारण की आपल्याकडे ग्राउंडसाठी खूप कमी वेळ आहे. त्यामुळे आपण या सर्व बाबींचा विचार म्हणजे पेपरला म्हणजे आता आता समजा वाशिम सारख्या लहान जिल्ह्यांचा जर विचार केला तर वाशिमचे ग्राउंड लवकरात लवकर होऊन जातील, पण त्यांना पुणे शहरसाठी मोठ्या जिथं सतराशे तेहतीस इतक्या जागा आहेत तर त्यांच्या ग्राउंडचा पूर्णच्या पूर्ण फायनल कट ऑफ साठी म्हणजे थांबणं आलंच. त्यामुळे अशा लहान जिल्ह्यांना पेपरसाठी भरपूर वेळ मिळणार आहे. तर अशा सर्व बाबींचा आपण विचार करायला पाहिजे. तर सोबतच आता आपण बघितले की नागपूर ग्रामीणला चारशे पंधरा अर्ज आलेत ना, मुंबई कारागृहाला एक्केचाळीसशे सत्तावीस आलेत, S R P F Daund गट सातला बावीसशे एक्क्याऐंशी अर्ज आलेत, सीपी मुंबई ड्रायव्हरला अकराशे एकोणसाठ अर्ज आलेत, पिंपरी चिंचवडला सोळाशे तीस इतके अर्ज आलेत, पुणे रेल्वेला एकशे तेवीस इतके अर्ज आलेत, सीपी मुंबईला तेरा हजार अठ्याहत्तर इतके अर्ज आलेत, मीरा भाईंदरला माहिती नाही पण नाशिक कारागृहाला चौदाशे सत्तेचाळीस इतके अर्ज आलेत, पालघरला दोनशे सहासष्ट इतके अर्ज आलेत, धुळे जिल्ह्याला नऊशे चौतीस इतके अर्ज आलेत, मुंबई जीआरपीला एक हजार अठरा इतके अर्ज आलेत, कुसळगाव एसआरपीएफला पाचशे एक्क्याऐंशी इतके अर्ज आलेत. सोबतच आणखी कोणत्या जिल्ह्यांची जर माहिती मिळाली तर मी नक्कीच रोजच्या रोज व्हिडिओ बनवेल. त्यामुळे आप, आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून समोरचे जे मी व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत येतील, म्हणजे तुमच्या पेजला येतील. आता मी याच्या समोर आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेत म्हणजे पंधरा तारखेचा, सोळा तारखेचा अशा रोजच्या रोज अपडेट तुमच्या समोर देईल. ते चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या पेजला येतील. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.